आपण आहे आज हैदराबादमध्ये, तर आपण जाऊन आलो कराची बेकरीत. आजपर्यंत न पाहिलेली, न बघितलेली बिस्किट आज आपण बघितली. फेमस उस्मानी बिस्किट आणि त्याचबरोबर साडेतीन चार चार हजारची स्वीट, आजपर्यंत न पाहिलेला साडेसहाशे रुपयाचा केक, सर्व काही बघायला मिळालं आज उस्मान कराची व म्हणजे हैदराबाद फेमस कराची बेकरीत. बघूया, चला दाखवतो तुम्हाला व्लॉगमध्ये फेमस कराची बेकरी.
नमस्कार मंडळी, मी तुमचा मराठी लाडका युट्यूबर प्रफुल्ल चव्हाण आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. आज आपण आलो आहे हैदराबाद एक्सप्लोअर करायला. तर आज आपण अ, कराची बेकरी आणि हैदराबादी बिर्याणी बघणार आहे. चला तर मग बघूया हैदराबादचं रेल्वे स्टेशन, हैदराबादची कराची बेकरी आणि बिर्याणी आणि बरंच काही. चला तर मग बघूया.
वर सुदीप दादा आणि मी <laughs> दोघं जण चाललेलो आहे. पिशव्या बघा, हजार रुपये की एक आहे. पण केक कधी
पुरणपोळी फाईव्ह पीस एकशे पन्नास रुपये.
घरातले
कराची बेकरी.
एवढे
बिस्किट म्हणजे कुठे बघशील तिकडे बिस्किट. गोल्ड क्लास आहे.
गोल्ड क्लासमध्ये बघा, ते फक्त हे सगळं पॅकिंगमुळं एक किलोचं अकराशे रुपये.
किलो अकराशे.
हे पॅकिंग पॅकिंग केवढं कसं महंगा आहे. लेक बिस्किट आहे, छे फ्लेवर आहे, पाच आहे.
चॉकलेट, रिच चॉकलेट.
दोनशे काय, दोनशे ग्राम एकशे पन्नास रुपये.
आता बघितलं टेस्ट करून.
कराची बेकरी फेमस, साडेतीन हजार रुपये के जी, पर के जी, एकवीसशे रुपये ड्रायफ्रूट.
रुपये किलो. मिक्स आले, मिक्सवाला आहे वाटतं. आपण जे इकडे घेतले ते.
ट्रिपल डिलाईट आहे, ट्रिपल डिलाईट आहे, कॅश्यू आहे, फ्रूट्स आहे आणि रेग्युलर त्यांचे Karachi biscuit. Three in one. किती ग्रॅम आहे माहिती आहे? सिक्स हंड्रेड ग्रॅम आहे, दोनशे नव्वद रुपये.
हे जरा ओके आहे बघ, जरा कमी रेटमध्ये पण आहे आणि चांगला आहे.
हे पण ठीक आहे की
वर
सहाशे ग्रॅम आहे.
हे बाई थ्री इन वन इथे पण आहेत भैया, four in one, three in one आपण घेतले.
हे मला वाटतं हे ह्याचं आहे, स्वीट आणि नमकीन असेल थोडं.
नाही, सगळे बिस्किट आहेत ते, लिहिले बघ की.
हो, काजू बदाम आहे, केसर पिस्ता आणि फ्रूट बिस्किट.
आणि हे बघ, हे आपण घेतले उस्मानाबादी.
उस्मानिया, उस्मानिया, उस्मानिया कुठे आहे ते?
हां सॉरी उस्मान, हे बघ इथं हे गोल आहे ती उस्मानियाच आहेत.
हा, ही उस्मानिया आहे, बरोबर.
हां, Four in one wine नाही.
two in one आहे की नाही? हे किती आहे माहिती आहे? तीनशे चाळीस रुपये साडेसातशे ग्राम. हे थ्री इन वन आहे,
आणि हे फोर इन वन आहे इथे.
हे फोर इन वन आहे.
यांचं स्पेशल ब्रँडच आहे पूर्ण.
हां, फोर इन वन पण, अरे बापरे, हेवी आहे ना, एक किलो आहे.
अर्धा किलो एक किलो असणार.
Four thirty.
मग आपल्याला इथे स्वस्त पडलं साडेतीनशे.
तिथं ना साडेतीनशे.
आणि ते सेवन इन वन आहे ते ब्रँडवर आहे.
नाही पण हे नाही पण हे शेवटी ह्यांचा ब्रँड आहे ना, त्याच्यामुळे सेट हे पाच एकत्र आहे.
मी घेतलं क्वालिटी
किती रुपये आहे? सहाशे ग्रॅम आहे, सातशे पंच्याहत्तर रुपये. म्हणजे हे असं पॅकिंग आहे म्हणून.
गोल्ड क्लासवरती आहे, सगळे क्लास लावले तिकडे.
One ninety five,
किती वाला आहे ते? One ninety
one ninety five, अडीचशे पाव किलो.
पाव किलो, अर्धा किलो इथं.
होय. आणि हे कॅश्यू बिस्किट आहे की नाही?
हां,
कॅश्यू बिस्किट आहे
world famous, Hyderabad famous,
four hundred gram, two forty rupees.
two forty.
Butter one, butter one two hundred gram, one sixty rupees.
किती आहे बघ ते? One sixty. हे जरा अलग आहे बघ.
Qual quality and goodness since nineteen fifty three.
Nineteen fifty three,
No added sugar. This is for diabetes people. No, two hundred gram, one sixty rupees.
one sixty.
Chocolate chips cookies, sugar free.
Belgium हे रस्क बिस्क आपला आहे, त्या विषयी नाही. जरा सगळी बिस्किटच बिस्किट आहेत. आपण पण.